राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून अलिम्को मुंबई यांच्यामार्फत दिव्यांग व्यक्तीकरिता मोफत कृत्रिम अवयव व ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेअंतर्गत मोफत कृत्रिम अवयव पुरविणे हेतू पूर्व तपासणी शिबिर येवला माऊली लॉन्स येथे पार पडला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की, दिव्यांग व्यक्तींना सक्षम, आत्मनिर्भर बनविण्यासाठी प्रयत्नशील माजी खासदार समीर भुजबळ यांचे उद्गार. कृत्रिम उपकरणे केवळ शरीराची पूर्तता नव्हे तर दिव्यांग बांधवांमध्ये आत्मभान, आत्मसन्मानाची भावना जगावतात माजी खासदार समीर भुजबळ. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेतून माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांनी कार्यक्रमासंदर्भात माहिती दिली ती अशी.
व विशेष सहाय्य विभाग, भारत सरकार, माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून व दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय नाशिक यांच्या सहभागाने भारत सरकार उपक्रम अंतर्गत सहाय्यक साधने मोफत वाटण्याकरता दिव्यांग बांधवांची आज या ठिकाणी पूर्व तपासणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
यावेळी माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की, कृत्रिम अवयव ही केवळ साधने नाही, ती एका नव्या जीवनाची सुरुवात आहेत. ही उपकरणे केवळ शरीराची पूर्तता करत नाहीत तर दिव्यांग बांधवांमध्ये आत्मभान आणि आत्मसन्मानाची भावना जगावतात, असे प्रतिपादन माजी खासदार समीर भुजबळ यांनी केले. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून अलिम्को मुंबई यांच्यामार्फत दिव्यांग व्यक्तीकरिता मोफत कृत्रिम अवयव व ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेअंतर्गत मोफत कृत्रिम अवयव पुरविणे हेतू पूर्व तपासणी शिबिर येवला माऊली लॉन्स येथे पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, अरुण मामा थोरात, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य <clears throat> माननीय हुसेन शेख, किसनराव धनगे, शहर अध्यक्ष दीपक लोणारी, जलसिंचन सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन शेलार, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, प्राध्यापक प्रभाकर झळके, पप्पू सस्कर, प्राध्यापक अर्जुन कोकाटे, मच्छिंद्र थोरात, सचिन कळमकर, संतोष खैरनार, अमजद शेख, मुश्ताक शेख, मलिक मेंबर, शफीक शेख, बालेश जाधव, येवला नगरपालिकेचे तुषार आहेर, गट विकास अधिकारी संदीप वायाळ, सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील पाटील, अलिमकोचे डॉक्टर हर्ष शर्मा यासह ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बंधू बहुसंख्येने उपस्थित होते. म्हणाले की, मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून आपण येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी आपण नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवित आहोत. दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहे. हा उपक्रम केवळ एक कार्यक्रम नाही, तर ही सामाजिक बांधिलकी आहे. सामाजिक बांधिलकी साक्ष आहेत, आपल्या प्रशासनाच्या संवेदनशीलतेची ओळख आहे आणि ही आपल्या समाजातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिशा असल्याने त्यांनी सांगितले. ते म्हणाले की आपल्या समाजात विविध कारणामुळे काही व्यक्तींना शारीरिक अपंगत्वाचा सामना करावा लागतो. अपघात, जन्मतः दोष किंवा काही आजारामुळे अनेक जण हात, पाय, ऐकण्याची क्षमता किंवा बोलण्याची क्षमता गमावतात. या शारीरिक मर्यादा दिव्यांग व्यक्तींच्या शिक्षणात, नोकरीत, प्रवासात, समाजातील सहभागात, त्यांच्या आयुष्यात अडथळे निर्माण करतात. परंतु शारीरिक अपंगत्व म्हणजे जीवन संपले असे नव्हे. त्यांच्या प्रतिभा, क्षमता, इच्छाशक्ती आणि जिद्द याचा आपण आदर केला पाहिजे. त्यामुळे गरज आहे ती त्यांच्या पुनर्वसनाची, त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देण्याची. त्याच दृष्टीने आजचे हे शिबिर त्याच दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे समीर भुजबळ म्हणाले की शासनाने दिव्यांग बांधवांसाठी विविध योजना राबवल्या. दिव्यांगजन सशक्तीकरण योजना, अलिम्को या भारत सरकारच्या संस्था तसेच सामाजिक न्याय विभाग, जिल्हा प्रशासन यांच्याद्वारे अनेक उपक्रम राबविले जात आहेत. या योजनांचा उद्देश केवळ सहाय्य करणे नाही, तर दिव्यांग व्यक्तींना सक्षम बनवणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांच्या गुणवत्तेचा समाजाच्या विकासात उपयोग करून घेणे आहे. तसेच शासनाच्या वयोश्री योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना देखील कृत्रिम अवयव पुरवण्यासाठी तपासणी करण्यात येऊन त्यांना आवश्यक वस्तू उपलब्ध करून दिल्या जातील असे त्यांनी सांगितले. मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून राबविण्यात आलेल्या या शिबिराचे समन्वयक संतोष खैरनार यांच्यासह सहकाऱ्यांनी यशस्वी नियोजन केले. तपासणीनंतर मिळणारी ही कृत्रिम अवयव व वस्तू: बॅटरीवरील सायकल, तीन चाकी सायकल, अंध विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट मोबाईल, पाठीचा पट्टा, कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा, वॉकर, कमोड खुर्ची, चाकाची घडीची खुर्ची, मतिमंद व्यक्तींसाठी TML kit, कानाचे मशीन, काठी, नंबरचा चष्मा यासह विविध वस्तूंचा लाभ मिळेल.